पण हे आपल्या देवाचा अवतार कोणाचा आहे? आपल्या देवाचा अवतार आहे श्री शंकराचा.
आहा.
पण देवानं श्री शंकराचा अवतार सोडला आणि खंडेरायाचा अवतार धारण का केला?
का केला?
आणि कशासाठी केला?
हो.
मणिमल्य दैत्य मारण्यासाठी देवानं शंकराचा अवतार सोडला आणि खंडेरायाचा अवतार धारण केला.
हा.
ती पार्वता म्हणते, देवा, तुम्ही शंकराचा अवतार सोडताय आणि खंडेरायाचा अवतार धारण करताय, पण तुमच्या अंगाला वस्तू किती आहेत, शस्त्र किती आहेत?
हो.
काय काय वस्तू आहेत शंकराच्या अवतारातल्या? शंकराच्या अवतारामध्ये देवाचा नंद किशोर नावाचा नंदी आहे.
हा.
गळ्यामध्ये वासुकी नावाचा सर्प आहे. वाघाचं बसायचं कातडं आहे, लावायची विभूती आहे, पाणी प्यायची कटोरी आहे, हातामध्ये त्रिशूळ आहे. याचं काय करणार? पार्वता म्हणजे, देवाला तुम्ही अवतार बदलताय, पण याचं काय करणार? तेव्हा देवानं शंकराच्या अवतारामधल्या वस्तूचा उपयोग खंडेरायाच्या अवतारात कसा केला, ध्यान देऊन ऐका. जो नंदकिशोर नावाचा नंदी होता, त्याचा खंडेरायाच्या अवतारामध्ये श्याम कर्ण वारू केला, म्हणजे घोडा. जे वाघाचं बसायचं कातड होतं, त्याची केली लिंग भंडारी, ही भंडारी भंडार ठेवायची. जो गळ्यामध्ये वासुकी नावाचा सर्प होता, त्याचा केला लंगर. पाणी प्यायची कटोरी होती, तिचा केला कोटमा. अंगाला आणि कपाळाला लावायची विभूती होती, तिचं केलं भंडार. संग चालणारी पार्वता, तिची केली म्हाळसा. आणि डोक्यावर बसणारी गंगा, तिची केली बानू. आणि देवाने अवतार कुठे धरला? मणिदुर्ग नावाच्या पर्वतावरती. अवतार कोणासाठी धरला? मणी आणि मल्य दैत्य मारण्यासाठी. देवानं मणी आणि मल्य दैत्याचं खंडन केलं, देवाचा आनंद झाला. तेव्हा आपण काय म्हणतो? सदानंदाचा येळकोट. आपल्या खंडेरायाला 108 नाव आहेत. त्या 108 नावापैकी पहिले मुखामध्ये सगळ्यात नाव कुठलं येतं? सदानंदाचा येळकोट आहे का नाही? तेव्हा देवाचा अवतार झाल्यानंतर 33 कोटी देव म्हणतात, देवा, तुमचा अवतार झालाय, पण तुम्ही जर एक ठाणं मांडलं तर तुमच्यापाशी गर्दी किती होईल? भरपूर गर्दी होईल का नाही? तेव्हा देवा, एक काम करा, जशी श्री शंकराच्या अवतारामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, अशी खंडेरायाच्या अवतारामध्ये 12 ठाणे म्हणजे 12 मल्हार करा. तेव्हा देवानं 12 ठाणे मांडली. कुठं कुठं ठाणे मांडले देवानं? पहिलं ठाणं मांडलं कर्नाटकमध्ये आज मैलार, दुसरं ठाणं मांडलं नळदुर्ग, तिसरं ठाणं मांडलं सातारा जिल्ह्यामध्ये पालपेंबर, चौथं ठाणं मांडलं शेगुड, पाचवं ठाणं मांडलं जेजुरी, सहावं ठाणं मांडलं दावडी लिमगाव, तिथं मुरळी लागत नाही, सातवं ठाणं मांडलं देवरगुड्डा, आठवं ठाणं मांडलं मंगसुळी, नववं ठाणं बिदर, 10वं मैलारपूर, 11वं माळेगाव आणि 12वं सातारे. अशी देवानी 12 ठाणे मांडली. अशी श्री शंकराच्या अवतारात 12 ठाणे आहेत, अशी खंडेरायाच्या अवतारामध्ये 12 मल्हार आहेत. पण ह्या देवाना अवतार झाल्यानंतर त्या पार्वत आणि म्हाळसाचा, पार्वताचा अवतार कोणाचा?
कोणाचा?
तर बानूचा. आणि गंगेचा अवतार कोणाचा?
बानूचा आणि माळसाचा आहे का नाही?
हो.
पार्वतीचा अवतार माळसाचा आणि गंगेचा अवतार बानूचा.
हो. बानू.
पण आपल्याला देवाला बायका किती आहेत बरं?
दोन.
किती?
दोन.
किती हो?
5.5.
कोण म्हणलं? बरोबर. देवाला बायका आहे 5.5 आणि इथे कुठे तिथं देवाची पहिली बायको असणारी माळसाबाई वाण्याची, दुसरी बायको असणारी बानुबाई धनगराची, तिसरी बायको असणारी फुलाबाई माल्याची, चौथी बायको असणारी रंबाबाई शिंप्याची आणि पाचवी बायको असणारी चंदाबाई बागवानाची. म्हणजे मुसलमानाची पण देवाने बायको केली आणि अर्धी देवाची बायको ही बसली. म्हणून तिला म्हणलं होतं नाच. मुरळीला जेवढा अधिकार नाही नाचाचा तेवढा तिला अधिकार आहे. देवाची अर्धी बायको आहे शास्त्रशुद्ध पद्धतीने. म्हणून देवाला बायको किती आहेत आपल्या?
5.5.
5.5. पण विषय झाला, पण देवाचं जागरण का करायचं हे कळलं पाहिजे आपल्याला. आणि जागरण कोणी केलं आणि का करायचं आणि कशासाठी करायचं आणि सुरुवातीला जागरण कोणी केलं? ज्या वेळेस खंडेरायाचा अवतार कधी झाला? देवाचा अवतार चंपाषष्ठीच्या दिवशी. चंपाषष्ठीला निवद कशाचा दाखवतात बायांनो? शाबास. देवाला आवड आहे वांग्याचं भरीत, कांद्याची पातन, बाजरीची भाकर. देवाला चंपाषष्ठीला निवद दाखवला जातो. त्या दिवशी यशोदा मातेनं भरीत रोडग्याचा निवद केला खंडेरायाला दाखवण्यासाठी. श्रीकृष्ण पळत आला, म्हणला आई मला जेवाय दे. तेव्हा यशोदा माता म्हणती आपले कुळीचे कुलदैवत खंडेराव बाबाचा जन्माचा दिवस आहे, त्यांना निवद दाखवले, तुला जेवाय देते. श्रीकृष्णाने ऐकलं नाही, ती पाण्याला निघून गेली. श्रीकृष्णाला गर्व झाला, म्हणला मी विष्णूचा आठवा अवतार आहे, माझ्यापेक्षा कुठला देव श्रेष्ठ आहे. त्यांनी खंडेरायाचा निवद पुष्ट केला. अंतरात कळलं खंडेरायाला, खंडेरायाने चिमूटभरच भांडार घेतला. किती? चिमूटभर भांडार त्याच्या अंगावर टाकला. श्रीकृष्णाला कुत्रा बनवला. काय केला? श्रीकृष्ण कोण आहे? महाविष्णूचा अवतार आहे, आठवा अवतार. त्याला खंडेरायाने काय बनवला? कुत्रा. आणि भुकायला लावला आणि गोकुळात फिरायला लावला. यशोदा माता आली पाणी येऊन तिच्या पायामध्ये घोटमळायला लागला. ती म्हणती कृष्ण काय दिसना? ते कुत्र. मग तिच्या ध्यानात आलं की खंडेरायाचंच काहीतरी पाहिलं तिने, तर श्रीकृष्णाने देवाचा निवद उष्टा केला. तेव्हा तिने पदर पसरला, नाक घासला, म्हणजे देवा माझ्या बाळाकून चुकला असं पहिलं जागरण तुमचं मी घालीन आणि दिवटी दिवटी पाजळीनं लंगर तोडीन.
श्रीकृष्णाला आहे तसा करा. तेव्हा त्या श्रीकृष्णावर परत देवाने भंडार टाकला. तुम्हाला माहिती आहे का हा भंडार, याच्यात गुण किती आहेत माहिती आहेत का? किती गुण आहेत? किती गुण आहेत? भंडार अंगाला लागल्याशिवाय नवरा नवरी होत नाही. होती का? भंडार कालवनात टाकल्याशिवाय कालवनाला कलर येत नाही. भंडार कडीवर टाकल्याशिवाय कडी तुटत नाही. आणि हा भंडार घेऊन मशानामध्ये 15 दिवस जरी झोपला तरी केसाला टच होणार नाही. त्याच्यात पावर आहे तेवढी. तुम्हाला माहिती आहे का हा खंडेराया कोण आहे? 52 वीर, 56 चेड, 1,80,000 पीर, त्यांचा सरदार दावण मलिक, सगळ्यांचा बाप्या कोण आहे? तुम्ही मला सांगा, याच्या गादी कोणी पण येऊन खेळून जातो. येडाया कोण आहे? हे येड्याच्या गादीवर कोणी पण येऊन खेळून जातो. आता तुम्ही एक शास्त्राप्रमाणे मला सांगा, हा गट कोणाचा भरलाय? देवीचा. मध्ये मान दिलाय कोणाचा? नाथांचा. इकडे गट भरलाय कोणाचा? खंडोबाचा. संबंध कोणाचा आहे? तिघांचाच आहे ना, देवीचा, नाथ साहेबाचा आणि खंडोबाचा.